मंडळी, इंडिया पाकिस्तान मॅच संपल्यावर खेळाडूंनी एकमेकांना हात मिळवणी का केली नाही? मंडळी, काल झालेल्या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यात भारत सात विकेटने विजय झाला. मात्र सामन्यानंतर एक वेगळाच वाद सुरू झाला आहे. सामना संपल्यानंतर साधारणपणे दोन्ही संघातील खेळाडू एकमेकांना हात मिळवणी करताना दिसतात. मात्र यावेळी हात मिळवणी झालीच नाही. पत्रकार परिषदेत पाकिस्तानी पत्रकाराने या विषयावर भारतीय कर्णधार सूर्यकुमार यादवला थेट प्रश्न विचारला, खेळाडूंनी हात मिळवणी का केली नाही? तर त्याच्यावर सूर्यकुमार याने अतिशय ठामपणे उत्तर दिलं आहे. आम्ही खेळाडू आहोत, पण त्यापेक्षा मोठं म्हणजे आम्ही भारतीय नागरिक आहोत. पहलगाममध्ये जे काही घडलं त्यात आमचे जवान आणि नागरिक हुतात्मा झाले. त्या दुःखाच्या क्षणी आम्ही भारतीयांच्या सोबत आहोत. अशा वेळी फक्त खेळाडू म्हणून नव्हे तर देशभक्त म्हणून वागणं हे आमचं कर्तव्य आहे. त्याच्या या विधानानंतर सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. सोशल मीडियावरही सूर्यकुमारच्या या वक्तव्याचं प्रशंसकांनी स्वागत केलं आहे. सामना जिंकला किंवा हरला हा मुद्दा बाजूला पडून कर्णधार याने दिलेल्या देशभक्तीचा संदेश सध्या सर्वत्र चर्चेत आहे. मात्र या सामन्याआधीच भारताने पाकिस्तानसोबत खेळू नये अशी मागणी सर्वत्र होत होती, तरी देखील हा सामना घेण्यात आला होता. मंडळी, देश विदेशातील अशाच मोठ्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.